प्रदेशाध्यक्ष पदाचा राजीनामा दिला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद
त्यांच्या पक्षांतर्गत त्यांनी काय करावं हा त्यांचा अधिकार आहे.
शरद पवार गटात.
तुमच्यासोबत तुमच्यासोबत
ABP माझा आहे का? ABP कसा आमचा आहे?
साम.
आणि तू आता संध्याकाळी राजीनामा दिला त्याला आम्ही काय करायचं?
तुमच्यासोबत
तुमच्याकडे येणार आहेत का ते? जयंत पाटील तुमच्याकडे येणार आहेत अशी चर्चा आहे दादा.
जयंत पाटील सिनियर नेते, आम्ही दोघांनी अनेक वर्ष एकत्र काम केलेले आहे. जयंतराव, दिलीपराव, मी, RR पण होते. जोपर्यंत RR हयात होते तोपर्यंत आम्ही सगळेजण 90च्या बॅचच्या आहोत. मला वाटतं आमची 8वी टर्म आहे आणि त्यामुळे इतके वर्ष एकत्र काम केलेलं असल्यामुळं आमची ओळख आहे, संबंध आहेत. राजकीय आज भूमिका आमच्या दोघांची वेगवेगळी आहे, हे जग जाहीर आहे. पण त्यांनी काय हेतू डोळ्यासमोर ठेवून राजीनामा दिला आपल्याला माहीत नाही आणि आपल्याला विचारण्याचा पण अधिकार नाही. पण कधी पुढच्या आठवड्यात जर भेटले तर सहज जयंतराव काही आपल्या म्हणजे राजीनामा दिला त्याच्या मागचं कारण काय नाही. बरेच वर्ष झाले, मला वाटतं जयंतराव 6 का 7 वर्ष, 7 वर्ष झाले.
7 वर्ष,
त्याच्यामुळे त्यांनी काही मनात ठरवलं असेल आता नव्यांदा संधी द्यायची आणि राष्ट्रीय पातळीवर काम करायचं असं काहीतरी ठरवलं.
तुमच्याकडे येणार आहेत का दादा अशी चर्चा आहे? तुमच्याकडे येण्याची शक्यता असं म्हणतात, कारण ते एकटे पडले का असं वाटतंय कारण
माझ्याकडं याबद्दलची काही चर्चा झालेली नाही.